महाशिवरात्री अवघ्या महाराष्ट्रात किंबहुना साऱ्या भारतातच खूप जिव्हाळ्याचा सण आहे. शिव, ती शिवपिंड आणि त्या ओम नमः शिवायचा गजर आपल्या सगळ्यांसाठी खूप हवा हवा असा हा अजन्माचा जन्मदिवस आहे. अजन्मा म्हणजेच निराकार, अजन्मा म्हणजेच शिव, सर्व आत्म्यांचा पिता, सर्वश्रेष्ठ आत्मा, आणि म्हणून त्याला परमात्मा शिव म्हटलं जातं. शिव या शब्दाचा शाब्दिक अर्थ जर घेतला तर म्हणायला लागेल की सगळ्यांचं कल्याण करणारा, म्हणजेच अकल्याण किंवा प्रकोप असे शब्द जे आत्तापर्यंत आपण कधी कधी ऐकले होते, हे शब्द कुठेही त्याला स्पर्शही करू शकत नाहीत असा हा शिव. आणि त्याचा जन्मोत्सव म्हणजेच महाशिवरात्र. म्हटलं तर आपल्या भारतात रात्र ही तशी शुभ मानली जात नाही. म्हणजे कृष्ण जन्मसुद्धा रात्रीचा आहे, पण त्याच्याबरोबर रात्र हा शब्द जोडला जात नाही. पण शिवरात्र मात्र रात्रीबरोबरच त्याचं नाव घेतलं जातं. ह्याचा अर्थ काय? ही रात्र म्हणजेच अज्ञानाची, ही रात्र म्हणजेच आध्यात्मिकतेची पूर्णपणे अनभिज्ञता असणारी तीच अवस्था म्हणजेच रात्रीची अवस्था, गोंधळलेली, भरकटलेली, कंटाळलेली, थकलेली. आता त्या अवस्थेला कधीतरी अंतसुद्धा असणारच आहे ना. कधीतरी त्या रात्रीच्या वेळेला दिवसाचं सुंदर सिल्वर लाईन येणार आहे ना. तर अशा ह्या रूपांतरणाच्या वेळेला परमात्मा शिव या सृष्टीवर स्वतः येतात आणि खरोखरच आपल्या सगळ्यांना रात्रीकडून दिवसाकडे घेऊन जातात, त्या ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन जातात आणि त्या प्रकाशाचं आपलंही तेजस्वी स्वरूप करून या सृष्टीला नरकापासून स्वर्ग बनवतात. आणि त्याच ह्या दिव्य कर्तव्याला म्हटलं जातं महाशिवरात्र. तर ह्या महाशिवरात्रीमध्ये हा महान जो शब्द आहे तो बाकी सणांपेक्षा, बाकी विशेष प्रसंगांपेक्षा वेगळा कसा? तर इथे आपण पाहूया की हा शिव परमात्मा जेव्हा या सृष्टीवर येतो तेव्हा फक्त तो काही मोजक्या माणसांचं कल्याण करतो किंवा एखाद्या धर्माचं कल्याण करतो किंवा एखाद्या पीडित जनसमुदायाचं कल्याण करतो इतकंच नाहीये, तर चराचराचं कल्याण करतो. कारण ह्या शिवाला म्हटलंच गेलं आहे की या साऱ्या सृष्टीचा तो रचयिता आहे. मग जेव्हा तो येतो तेव्हा खरोखरच प्रकृतीसुद्धा तमोप्रधान अवस्थेपासून सतोप्रधान बनत जाते आणि म्हणूनच हे सगळ्यांवर अफेक्ट करणारं, सगळ्यांना सकारात्मक परिणाम देणारं हे कर्तव्य आहे आणि म्हणून त्याला महान शिवरात्री किंवा महाशिवरात्री म्हटलं जातं.